shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. काय ही पंढरी आत्मा हा विठ्ठल, नांदतो केवळ पांडुरंग, जय जय हरी विठ्ठल. महाराष्ट्राला संतांची भूमी समजली जाते. महाराष्ट्रातील संतांच्या हृदयात स्थान असणारे अवघ्या महाराष्ट्राचेच दैवत म्हणजे पंढरपूरचा विठोबा. मराठी वर्षाच्या आषाढ महिन्याच्या शुद्ध पक्षात जी एकादशी येते तिला आषाढी एकादशी किंवा देवशयनी एकादशी असे म्हणतात. याच एकादशीला महाएकादशी असेही म्हटले जाते. वर्षातील 24 एकादशींपैकी आषाढी एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण याच एकादशीला महाराष्ट्रातील लाखो भाविक वारकरी वारी घेऊन पंढरपूरला जातात. जीवनात एकदा तरी वारी अनुभवावी असे म्हटले जाते. 800 वर्षापासून वारीची ही परंपरा पाळली जात आहे. आषाढी एकादशीपासून चातुर्मासाची सुरुवात होते. आषाढी एकादशीला भगवान विष्णू शेषनागावर निद्रिस्त होतात आणि चातुर्मासानंतर कार्तिकी एकादशीला ते जागे होतात. या आषाढी एकादशीला आळंदीवरून ज्ञानेश्वरांची, देहूवरून तुकारामांची, त्र्यंबकेश्वर येथून संत निवृत्तीनाथांची, उत्तर भारतातून संत कबीर यांची तर पैठणवरून एकनाथ महाराजांची पालखी पंढरपूरला विठोबाच्या दर्शनासाठी येतात आणि या पालख्यांबरोबरच सर्व भाविक पायी विठुनामाचा गजर करत पंढरपूरला पोचतात आणि ते एकादशीच्या दिवशी पहाटे उठून चंद्रभागेच्या तीरी स्नान करतात. यानंतर तुळस वाहून विष्णूंची पूजा करतात, दर्शन घेतात. विटेवर उभ्या असलेल्या विठ्ठलाचे ते दर्शन घेतात. या दिवशी सर्व भाविक उपवास करतात. आपल्या शेतात पेरणी करूनच हे शेतकरी बांधव वारीला निघतात. पंढरपूरला विठोबाच्या पायी मस्तक ठेवून यंदाची सुगी चांगली येऊ दे, अवघ्या मानवजातीवर कोणतेही संकट येऊ देऊ नकोस असं मागणं ते विठोबाकडे मागतात. मोठ्या भक्तिभावाने महाराष्ट्रातील लाखो भाविक ही परंपरा पाळताना दिसून येतात. यंदा 6 जुलै 2025 म्हणजेच रविवारी ही आषाढी एकादशी आलेली आहेत. या आषाढी एकादशीला व्रतासोबतच काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. रविवारी आषाढी एकादशीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण गुपचूप इथे ठेवा तुळशीची 2 पाने.
घरात इतका पैसा येईल की 7 पिढ्यांचे दारिद्र्य, गरिबी ही नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी वास करेल. घरात चहूबाजूने पैसा येऊ लागेल. तर अशी ही तुळशीची 2 पाने कुठे ठेवायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला आषाढी एकादशीला करायचा आहे. सकाळपासून ते रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. या दिवशी ज्या घरात हा उपाय केला जाईल त्या घरावर माता लक्ष्मीची अखंड कृपा राहील. या दिवशी तुळशी संबंधित उपाय करायला खूप महत्त्व दिलं जातं. धार्मिकदृष्ट्या तुळशीला भगवान विष्णूंची प्रिय मानली जाते आणि ती लक्ष्मीची रूप मानली जाते. त्यामुळे या दिवशी तुळशीचे उपाय करणे अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी आपण तुळशी संबंधित काही उपाय केल्याने घरात सुख आणि समृद्धी येत असते. तसेच घरातील नकारात्मक ऊर्जा ही दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा ही निर्माण होत असते. तसेच घरात तुळशी संबंधित हा उपाय केल्याने घरातील वास्तुदोष हा देखील कमी होतो. जर तुम्हाला घरात सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, यामुळे तुमच्याकडे हवा तसा पैसा येत नसेल किंवा पैसा येतो परंतु तो तुमच्याकडे टिकत नाही, कोणत्या ना कोणत्या मार्गातून घरातून पैसा हा निघून जात असेल किंवा तुमचा एखादा उद्योग व्यवसाय आहे त्यामध्ये वृद्धी होत नसेल, तुम्ही नोकरी करत आहे परंतु नोकरीमधून तुम्हाला हवा तसा पैसा मिळत नाही किंवा तुमच्यावरती भरपूर असं कर्ज आहे, तर यासारख्या सर्व आर्थिक समस्या दूर होण्यासाठी तुम्हाला हा तुळशीच्या पानांचा उपाय करायचा आहे. आता या आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्हाला तुळशीच्या पानांचा उपाय करण्यासाठी जी तुळशीची पानं लागणार आहेत तर ती आदल्या दिवशी तोडून ठेवायची आहेत, कारण एकादशीच्या दिवशी तुळशीची पानं तोडली जात नाही. या दिवशी माता तुलसी ही आपल्या हरीसाठी व्रत करत असते. तिच्या व्रतामध्ये कुठलाही अडथळा येऊ नये म्हणून तुळशीची पानं एकादशीच्या दिवशी तोडली जात नाही. म्हणून आदल्या दिवशीच तुम्हाला ही पानं तोडून ठेवायची आहेत. जर तुम्हाला लक्षात राहिलं नाही तर मग तुम्ही तुळशीपाशी खाली गळून पडलेली पानं जी असतात तर ती देखील हा उपाय करण्यासाठी घेऊ शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला आषाढी एकादशीला सकाळी लवकर उठायचं आहे.
अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठून तुम्हाला स्नान करायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद घालून तुम्हाला हे स्नान करायचं आहे. स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. शक्य असेल तर तुमच्याकडे पिवळ्या रंगाचे कपडे असतील तर ते परिधान करा, परंतु चुकूनही काळ्या रंगाचे कपडे या दिवशी परिधान करू नका. यानंतर एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. त्यामुळे थोडंसं गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे आणि 2 तुळशीपत्र तुम्हाला त्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. यानंतर आपल्या देवघरासमोर जायचं आहे. देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करायचा आहे. एक ताम्हण घ्यायचं आहे आणि आपल्या देवघरामध्ये भगवान विष्णूंची मूर्ती असेल तर ती मूर्ती तुम्हाला ताम्हणामध्ये घ्यायची आहे आणि त्या मूर्तीवरती तुम्हाला हे तुळशीपत्र मिश्रित पाण्याने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. आणि हा अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा तुम्ही विष्णू सहस्रनामाचं पठण देखील करू शकता. जर तुमच्याकडे भगवान विष्णूंची मूर्ती नसेल तर विठ्ठलाच्या मूर्तीवर तुम्ही हा अभिषेक करू शकता. विठ्ठलाचीही मूर्ती नसेल तर बाळकृष्णांची मूर्ती ही आपल्या सर्वांच्याच घरामध्ये असते, तर त्या मूर्तीवर तुम्ही अभिषेक केला तरीही चालेल. कारण विठ्ठल म्हणजेच भगवान श्रीहरी विष्णूंचाच अवतार आहे आणि बाळकृष्ण हे देखील विष्णूंचाच अवतार असतो. त्यामुळे तुम्ही यापैकी कुठलीही मूर्ती तुमच्याकडे असेल तर त्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. जेव्हा आपण आषाढी एकादशीला तुळशीचे पाने टाकून त्या पाण्याने अभिषेक करतो तेव्हा भगवान श्रीहरी विष्णू हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि त्यांचा आपल्याला भरभरून आशीर्वाद प्राप्त होतो. कारण तुळशीच्या पानांशिवाय त्यांची पूजाच ही पूर्ण होत नाही आणि म्हणून आपल्याला तुळशीचे पाने घालून हे स्नान जे आहे तर ते घालायचं आहे. यानंतर तुम्हाला मूर्ती ही तुमच्या देवघरामध्ये ठेवून धूप, दीप, अगरबत्ती लावायची आहेत. पिवळ्या रंगाची तुम्हाला फुले अर्पण करायची आहेत. तसेच पिवळ्या रंगाचा नैवेद्य देखील अर्पण करायचा आहे आणि हा नैवेद्य अर्पण करताना तुम्ही पिवळ्या रंगाची मिठाई किंवा पिवळ्या रंगाची केळी ही देखील अर्पण करू शकता. आणि जेव्हा तुम्ही हा नैवेद्य अर्पण करणार आहे तेव्हा तुम्हाला त्या नैवेद्यावरती 2 तुळशीपत्र हे पालथे ठेवायचे आहेत, कारण याशिवाय ते नैवेद्य ग्रहण करत नाही आणि म्हणून आवर्जून 2 तुळशीपत्र हे नैवेद्यावरती तुम्हाला ठेवायचे आहेत. यानंतर दोन्ही हात जोडून भगवान विष्णूंकडे तुमच्या कुटुंबात नेहमी सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहावी, सर्व कामात यश मिळावं यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. तसेच या दिवशी तुम्ही मूर्तीसमोर बसून विष्णू सहस्रनामाचं पठण देखील करू शकता. या दिवशी विष्णू सहस्रनामाचं पठण करणं अत्यंत शुभ मानलं जातं. ही अतिशय उच्च कोटीची सेवा आहे, त्यामुळे तुम्ही श्रवण करा किंवा पठण केलं तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा अत्यंत प्रभावी उपाय जो आहे तर तो आषाढी एकादशीला करायचा आहे.
व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.